नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन 35 ते 40 दिवसाची झाल्यानंतर सोयाबीनमध्ये कोणती फवारणी करावी, म्हणजे सोयाबीनमध्ये दुसरी फवारणी कोणती करावी जेणेकरून सोयाबीनचा पिवळेपणा दूर होईल आणि सर्व प्रकारच्या किडीचे नियंत्रण होऊन जाईल, याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, या अवस्थेमध्ये सोयाबीनला फुले लागत असतात, त्यामुळे ह्या फवारणीमध्ये आपण अशा कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे ज्याचा रिझल्ट कमीत कमी 10 ते 15 दिवसापर्यंत टिकून राहील, म्हणजे फुलाचे रूपांतर शेंगामध्ये होईपर्यंत पिकावर किडींचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. त्यासाठी या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाच्या आंतरप्रवाही कीटकनाशकाचा वापर आपण केला पाहिजे. तर मित्रांनो, चांगल्या दर्जाचे आंतरप्रवाही कीटकनाशक म्हणून आपण सिंजंता कंपनीच्या इम्प्लिगोची निवड करू शकता. यामध्ये क्लोरांटनिलिप्रोल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन असे दोन घटक असतात. यामुळे अळी आणि त्याच्यासोबत रसशोषक किडी या दोन्हीचे नियंत्रण ही कीटकनाशक करत असते. त्याचबरोबर सोयाबीनमधील पिवळेपणा दूर होऊन चांगली फुलधारणा होण्यासाठी आपण ॲमिनो ॲसिड असलेले टॉनिक वापरले पाहिजे, जसे की टाटाचे बहार आहे किंवा फॅन्टॅक प्लस आहे. ह्या दोन्हीपैकी एका कोणत्याही टॉनिकचा आपण वापर करू शकता. याचे खूप छान आपल्याला रिझल्ट बघायला मिळतील. मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्या सोयाबीनमधील सर्व प्रकारच्या किडीचे नियंत्रण होऊन जाईल आणि सोयाबीनमधील पिवळेपणासुद्धा दूर होईल आणि चांगल्या प्रकारे आपल्या सोयाबीनला फुलधारणा आणि फळधारणा व्हायला मदत होईल. त्यामुळे मित्रांनो, ही फवारणी आपण एक वेळेस अवश्य करायला पाहिजे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा आणि काही माहिती कळाली नसेल तर कमेंट करून विचारा. तसेच आमचे चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच खालील लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.